नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. धुळे जिल्ह्यात हमाल कामगार संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी माथाडी कामगारांचे शासनाने अन्याय केल्यामुळे आज त्यांनी धुळे येथील आज धरणे आंदोलन केले. यावेळी ज्येष्ठ नेते व हमाल मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आम्हाला न्याय हक्क मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम बंद आंदोलन करू अशी प्रतिक्रिया दिली.
त्याच्यामध्ये अशा अटी टाकलेल्या आहेत त्यांनी, जर कधी कामगारांनी संप केला तर त्याला दोन लाख रुपये दंड, एक वर्षाची शिक्षा असे काही नियम काढलेले. हा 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 माथाडी कायदा पंचावन्न वर्षापूर्वी हा महाराष्ट्रामध्ये लागलेला आहे आणि हा कायदा हे सरकार मोडून पाहते. म्हणून या सरकारच्या विरोधात आज आम्ही महाराष्ट्राच्या हमाल माथाडी महामंडळाने निर्णय घेतलेला आहे. ह्या कायद्याविरोधात आपल्याला धरणं आंदोलन करायचे आहे. म्हणून आज आम्ही धुळ्यामध्ये सोळा तारीख ते बावीस तारीखपर्यंत आम्ही धरणं आंदोलन करणार आहोत. जर याची आम्हाला न्याय नाही भेटला तर पुढच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामधल्या जेवढ्या मार्केट कमिटी आहे तेवढ्या बंद राहतील अशी सरकारने नोंद घ्यावी, एवढीच विनंती.
माथाडी कामगारांना जर कायद्यानुसार हे झाले तर आमची उपासमारीची वेळ येईल, या संदर्भात त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय.